Janhit tv news, बातमी प्रत्येकाच्या हिताची. विधानभवनामध्ये आज खूप मोठा असा राडा झालेला आहे. पडळकर समर्थक आणि आव्हाड समर्थकांमध्ये अगदी हाणामारी झालेली आहे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे आणि यामध्ये आता अगदी पडळकर आणि आव्हाडामधील वाद हे विकोपाला गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. या विधानमंडळाच्या लॉबीमध्येच ही मारहाण झालेली आपल्याला पाहायला मिळते. पडळकर आणि आव्हाड या दोघांच्या समर्थकामध्ये ही हाणामारी झालेली या व्हिडिओच्या माध्यमातून दिसते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. अ, पडळकर आणि आव्हाड यांच्या या संपूर्ण वादामध्ये आता राजकीय संघर्षाने वातावरण पूर्ण चिघळून निघाले. यामध्ये आपण पाहू शकतोय की गोपीचंद पडळकर यांचे समर्थक आणि आव्हाड यांच्या समर्थकामध्ये जोरदार अशी हाणामारी आपल्याला इथं पाहायला मिळते. आता यामधून बरेच वाद आणि विवाद आता सुरू झालेले आहेत. यामध्ये न्यायाच्या मंदिरातच या असे सामने पाहायला मिळत असतील तर सामान्य जनतेचं काय असा प्रश्न सुद्धा इथं उपस्थित राहतोय आणि बरेच प्रश्न आता या माध्यमातून उपस्थित राहणार आहेत आणि हा वाद अगदी विकोपाला गेलेला आपल्याला पाहायला मिळते. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, हे सध्या व्हिडिओ खूप प्रचंड प्रमाणात व्हायरल होताना सुद्धा पाहायला मिळतो.
जमा करा पास. हे घेतलंस ना सगळं? अरे घेतोय ना, घेतोय ना.
Janhit tv news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.